नंदुरबार येथील मूक मोर्चाला हिंसक वळण लागल्यामुळे कारणाची जी दिनांक सोळा रोजी झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या आरोपींवर कठोर फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांनी शांततेचं आवाहन केलं होतं. परंतु नंदुरबारात समस्त आदिवासी समाजाकडून लाखोच्या उपस्थित मूकमोर्चा काढण्यात आला होता. पूर्णवेळ शांततेत पार पडलेल्या मूकमोर्चाला अंतिम टप्प्यात काही उपद्रव यामुळे हिंसक वळण लागलं. त्यामध्ये मोठं नुकसान झालं, जाळपोळ झाली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मोर्चाने प्रवेश केला. पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी पोलिसांना न जुमानता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारासह परिसरात असलेल्या वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहने उलटून नुकसान केले. यामुळे पोलिसांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर केला. त्यानंतर जमाव पांगला. या दरम्यान चार ते पाच पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले आहेत. सध्या नंदुरबार येथे तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.